ती तर जे पूर्वी कोर्टाला जे अधिकार दिले होते जन्म मृत्यूच्या तेरा तीन प्रमाणे जे प्रकरण दाखल करण्याचे, ते दोन हजार तेवीसला या तारखेला महसूल अधिकारी यांना दिलेले होते. तर हा ही ती सुधारणा होती. सुधारणेनुसार जन्म व मृत्यूची घटना घडल्यापासून सात दिवसाच्या आतील घटनेबाबत निबंधकाला संबंधितांकडून कळवण्यात आल्यानंतर त्याबाबतचे प्रमाणपत्र विनामूल्य उपलब्ध करून देण्याची तरतूद आहे. याचा अर्थ काय की जर एखादी जन्माची किंवा मृत्यूची घटना घडली आणि ती घटना घडल्यापासून सात दिवसाच्या आत जर त्याच्या जवळच्या नातेवाईकांनी जर त्या निबंधकाला कळवलं तर त्याचं जे जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला असेल तो त्या व्यक्तीला विनामूल्य देण्याचा आहे. पण त्यासाठी कंडिशन काय, सात दिवसाच्या आत कळवलं पाहिजे. तर कलम तेरा अन्वये सात ते तीस दिवसाच्या या कालावधीत स्व साक्षांकित केलेल्या कागदपत्रांच्या आधारे किंवा जिल्हा निबंधकाच्या लेखी आदेश व विहित फी अदा केल्यानंतर असे प्रमाणपत्र.